या सिरीजचा हा पहिलाच एपिसोड असणार आहे. तर हे जे मंदिर आहे ते सीना नदी व कान्होळा नदीच्या संगमावरती आहे. तसेच इतर सोमवारी देखील पंचक्रोशीतील भरपूर भाविक भक्तांची गर्दी येथे होत असते. नमस्कार मित्रांनो, मी sudarshan bhosale. महाराष्ट्र दौरा या सिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या सिरीजच्या माध्यमातून आपण पर्यटन स्थळे, ऐतिहासिक स्थळे, गडकिल्ले तसेच सिटी एक्सप्लोर हे सर्व काही कव्हर करणार आहेत. तर या सिरीजचा हा पहिलाच एपिसोड असणार आहे आणि आत्ता आपण चाललेलो आहे करमाळ्यापासून जवळ असणारे एक आदिनाथ मंदिर, जवळपास हे चारशे वर्षांपूर्वीचं मंदिर आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा, व्हिडिओ नक्की आवडेल तुम्हाला. चला तर मग. आणि ॲक्च्युली हे एक स्टँड मागवलं होतं व्लॉगसाठी, तर हा पहिलाच व्हिडिओ असणार आहे या स्टँडच्या माध्यमातून. बघा त्याचा पण एक्सपिरियन्स कसा येतोय काय. चला तर एक बॅग घेतलेली, चार्जर वगैरे, कारण यायला थोडा टाईम लागणार आहे. चला, या सिरीजचा हा पहिलाच एपिसोड असणार आहे आणि या सिरीजमध्ये आपण जे ऐतिहासिक स्थळे, पर्यटन स्थळे, गडकिल्ले तसेच सिटी एक्सप्लोर जे काही कव्हर करणार आहे त्याचे जे व्हिडिओ ते फुल डीपमध्ये फुल इन्फॉर्मेशन व्हिडिओ असणार आहेत आपले. म्हणजे ना आपण एक फुल इन्फॉर्मेशन देणार आहे आपण की त्याचा जो काही इतिहास होता, त्या समजा ऐतिहासिक स्थळ असेल तर त्याचं जे काही माहिती होती पुरा अगोदरची त्याची हिस्ट्री ती एक सांगणार आहे. आणि तिथपर्यंत जायचं कसं वगैरे, तसंच गेला तर राहण्याची सोय, खाण्याची सोय वगैरे हे सगळं काही इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमधून तुम्हाला देणार आहे. तर खूप छान अशी सिरीज होणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि या सिरीजचे व्हिडिओज आपले एक गुरुवारी आणि एक रविवारी असे आठवड्यातून दोन दिवस व्हिडिओज येणार आहेत आपले. व्हिडिओचा टाईम हा आपला सकाळी नऊचा असणार आहे, तर आठवड्यातून दोन दिवस आणि सकाळी नऊ वाजता व्हिडिओ येणार आहे. हे ठिकाण आमच्या घरापासून एक चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे, त्यामुळं जास्त वेळ काय लागणार नाही, एक तासाभरात कव्हर होईल. एक ते दीड महिना झाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नव्हते, आता कंटिन्यू व्हिडिओज येणार आहेत. तर नक्की बघा व्हिडिओ, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता जास्त वेळ नको लावायला, चला आता जाऊया डायरेक्ट आणि तिथे गेल्यानंतर भेटू तुम्हाला. चला.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे मी इथे संगोबा मंदिर येथे. तर ह्या मंदिराचं खरं नाव आदिनाथ मंदिर असं आहे. तर हे जे मंदिर आहे ते सीना नदी व कान्होळा नदीच्या संगमावरती आहे, त्यामुळे ह्याला संगमेश्वर असं म्हणतात. या बाजूला इकडे इकडे नदी येते, हे संगम झालेला आहे या नदीचा आणि इकडे समोर मंदिर आहे. तुम्हाला बाकी माहिती मी मंदिरात गेल्याच्या नंतर सांगतो. तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे ते जवळपास चारशे वर्षांपूर्वीच आहे. चारशे वर्षांपूर्वी या मंदिराच्या भोवती झाडांचा विळखा होता. वास्कर संप्रदायाचे मुख्य मल्लप्पा वास्कर यांनी गावातील जे अवतीभोवतीचे लोक होते त्यांना एकत्र केलं आणि तेव्हा मंदिराचे जवळपासचा जो विळखा होता झाडांचा तो काढून पहिला जीर्णोद्धार त्यांनी केला या मंदिराचा. महाशिवरात्रीला या मंदिरामध्ये भरपूर गर्दी असते. इथे संपूर्ण महाराष्ट्रातून तसे महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा भाविकांची गर्दी जमते. ते मंदिराचं नाव आदिनाथ मंदिर आहे आणि हे संगमेश्वर येथे आहे. येथे सीना नदी व कान्होळा नदी या नदीच्या संगमावरती हे संगमेश्वर आहे. आणि या संगमेश्वरला संगोबा का म्हणतात, तर तर जसं ज्ञानेश्वरायांचा ज्ञानोबा झाला, तुकाराम महाराजांचा तुकोबा झाला, तसंच संगमेश्वराचा संगोबा झाला, म्हणून या मंदिराला संगोबा असे म्हणतात. इथे जवळपासचे जे लोक आहेत ते सर्व काही संगोबाच म्हणतात, पण गुगल मॅपवर आदिनाथ मंदिर असंच दाखवतं अजून सुद्धा. इथे श्रावणी सोमवारी भरपूर गर्दी असते, तसेच इतर सोमवारी देखील पंचक्रोशीतील भरपूर भाविक भक्तांची गर्दी इथे होत असते. तर यायचं कसं, तर इथे येण्यासाठी बाईकने किंवा कारने येऊ शकता तुम्ही. हे ठिकाण करमाळा तालुक्यामध्ये येते. करमाळ्यापासून जवळपास एक दहा किलोमीटरच्या अंतरावरती येते आणि करमाळा हे पुण्यापासून दीडशे किलोमीटरच्या अंतरावरती आहे. करमाळा तालुक्यामध्ये सीना नदीच्या काठावरती आदिनाथ मंदिर हे ठिकाण आहे. सीना नदीच्या काठावर सीना नदी व कान्होळा नदीच्या संगमावर हे पुरातन आदिनाथ मंदिर असून या ठिकाणाला संगमेश्वर असे म्हटले जाते. हे देशातील अत्यंत दुर्मिळ असे मंदिर आहे आणि या मंदिरात महादेवाचे पिंड आहे, परंतु या मंदिराला महादेव मंदिर न म्हणता आदिनाथ मंदिर म्हटले जाते. महाशिवरात्री निमित्त येथे लाखो लोकांची गर्दी असते. तसेच येथे महाराष्ट्रातून व महाराष्ट्राबाहेरील राज्यातून भक्तगण येतात. या मंदिराचे बांधकाम शैली ही दाक्षिणात्य पद्धतीची आहे, जसे की आपले तुळजापूर येथील आई तुळजाभवानी मंदिर, तशा पद्धतीची या मंदिराची बांधकाम शैली आहे. तर मित्रांनो, हे होतं संगमेश्वर येथे असणारं हे आदिनाथ मंदिर. तर तुम्ही याच्या अगोदरही याचे व्हिडिओ पाहिले असतील यूट्यूबवरती, परंतु असे one and one face to face video तुम्हाला काही पाहायला भेटणार नसतील कोणाचे. बाकी व्लॉगर्स काय करतात की आपले फोटो वगैरे घेतात, इथले मंदिराचे व्हिडिओज वगैरे थोडेफार घेतात असे बाजूने आणि व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ टाकतात. पण आपले जे व्हिडिओ असणार आहेत ते सर्व हे रिअल म्हणजे तिथे डायरेक्ट व्हिजिट करून प्रॉपर माहिती डीपमध्ये चे व्हिडिओ असणार आहेत आपले. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.